नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, स्त्रिया अशा पुरुषांवर अगदी मनापासून प्रेम करतात ज्या पुरुषांनी तिच्यासाठी या काही गोष्टी केल्या असतील. तर मित्रांनो, त्याच गोष्टी आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही एखाद्या स्त्रीच्या भावनांची कदर करता, तिचा तिच्यावरती खूप जीवापाड प्रेम करता, अशा पुरुषांना स्त्रिया कधीच विसरत नाहीत आणि त्या देखील त्या पुरुषांवरती मनापासूनच प्रेम करतात. मित्रांनो, दुसरं म्हणजे त्या पुरुषांमध्ये हे गुण नक्कीच असायला हवेत. ते म्हणजे त्याचं एक ध्येय. ज्या जे पुरुष त्यांचं ध्येय उद्दिष्ट समोर ठेवून त्याच्यानुसार प्रयत्न करतात, त्यांचं इतरत्र कुठे लक्ष नसतं, पण त्यांच्या ध्येयप्राप्तीवर त्यांचं पूर्ण लक्ष असतं. तर मित्रांनो, अशा पुरुषांवरती स्त्रिया स्वतःच इम्प्रेस होतात. नंबर दोन, जो पुरुष स्त्रीची काळजी घेतो म्हणजेच केअरिंग बॉईज. जे पुरुष काळजी घेणारे असतात, स्त्रियांचा मान सन्मान रिस्पेक्ट करणारे असतात, अशा पुरुषांवरती देखील स्त्रिया लवकर इम्प्रेस होतात. स्त्रिया पुरुषांच्या सुंदरता कधीच पाहत नाहीत, तर त्याचं चरित्र जास्त पाहतात. मित्रांनो, जो पुरुष चारित्र्य ज्याचं चांगलं असेल त्याच्यावर देखील स्त्रिया इम्प्रेस झालेल्या आपल्याला दिसून येतात. मित्रांनो, जी स्त्री पुरुषावरती अगदी मनापासून प्रेम करते ती कोणत्याही कठीणातल्या कठीण प्रसंगी त्याच्यासोबत उभी असते. मित्रांनो, प्रत्येक परिस्थितीला तोंड देणारी स्त्री आणि त्या पुरुषाची साथ देणारी स्त्री म्हणजेच ती स्त्री त्या पुरुषावरती मनापासून प्रेम करते. अशी स्त्री तुमच्या आयुष्यात असेल तर ते प्रेम जपा, त्या स्त्रीला जपा. मित्रांनो, नशिबाने तुम्हाला ते प्रेम मिळालं आहे तर त्याला जपायला शिका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असं आपल्या चॅनलला तुम्ही सर्वांनी भरभरून सपोर्ट करा अशी तुम्हाला सर्वांना मी विनंती करते.